इतिहास, श्रद्धा आणि वैभवाने नटलेला पेमगिरीचा शहागड. अहमदनगर जिल्ह्यातील पेमगिरी गाव हे निसर्ग, इतिहास व श्रद्धा यांचा संगम असलेले एक महत्त्वाचे ठिकाण आहे. गावाच्या चारही बाजूंना डोंगररांगा असून पावसाळ्यात या डोंगरांवरून कोसळणारे धबधबे गावाचे सौंदर्य द्विगुणित करतात. बिबट्या, मोर, कोल्हे, लांडगे, ससे, खेकड अशा वन्यजीवांनी नटलेले हे क्षेत्र जैवविविधतेचे खरे केंद्र आहे. गावाच्या मध्यभागी उभे असलेले चार मजली सागवानी मारुती मंदिर आणि त्या शेजारी भारतातील सर्वात उंच गदा हे येथील वैशिष्ट्य आहे. मारुतीच्या मंदिरासमोरच शनी मंदिर असून ते शनी शिंगणापूरचे प्रतिरूप मानले जाते. गावाच्या पूर्वेला स्वातंत्र्य सेनानी प्रल्हाद दीक्षित यांचे स्मारक असून तेथून देशभक्तीचा संदेश मिळतो. पेमगिरीच्या शेजारीच उभा असलेला भीमगड व शहागड हा इतिहासाचा जिवंत साक्षीदार आहे. यादव काळात इसवी सन 200 मध्ये उभारला गेलेला हा किल्ला आजही अभिमानाने उभा आहे. काही इतिहासकारांच्या मते गडावरील पाण्याचे टाके सातवाहन काळातील असल्याने गडाची निर्मिती सातवाहनकालीन असावी असे मानले जाते. या किल्ल्यावर पेमादेवीचे प्राचीन मंदिर असून देवीचे दर्शन घेतल्यावर पुढे गडावरील टाके, अवशेष व गडांचा निसर्गरम्य परिसर पाहायला मिळतो. विशेष म्हणजे चैत्र पौर्णिमेला गडावर देवीची भव्य यात्रा भरते. इसवी सन 1632 मध्ये निजामशाहीचा अस्त झाला असता शहाजीराजे भोसले यांनी निजामशाहीचा अल्पवयीन वारसदार मूर्तिजा निजामाला याच गडावरून 3 वर्ष गादीवर बसवून राज्यकारभार हाकला. या गडावरूनच स्वराज्याची पहिली बीजे रुजली असे मानले जाते. याच कारणामुळे शहागड हा केवळ किल्ला नसून स्वराज्याच्या स्वप्नांचा उगमबिंदू ठरतो. इतिहासाशी निगडित आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजमाता जिजाऊंचा या गडाशी असलेला संबंध. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माआधी काही काळ जिजाऊ याच गडावर वास्तव्यास होत्या. भोसले जाधव वैरामुळे जिजाऊंना गड सोडावा लागला, अन्यथा आज अहमदनगर जिल्ह्याच महाराजांची जन्मभूमी म्हणून ओळखला गेला असता. गडावर दिसणाऱ्या दोन पेमादेवीच्या मंदिरापैकी एक मंदिर राजमाता जिजाऊंनीच बांधल्याचे मानले जाते. गडावरील पेमादेवी व यमाई देवी ही ग्रामस्थांची कुलदैवते आहेत. पेमादेवीच्या मंदिरात मूर्तीच्या शेजारी शस्त्रसज्ज रूप दिसते, ज्यामुळे भक्तांमध्ये अपार श्रद्धा निर्माण होते. गडावर कोरलेल्या विशाल कातळकोरीव टाक्यांमधील खांब टाकी आजही पिण्यायोग्य पाण्याने भरलेले असते आणि यात्रेकरूंची तहान भागवते. नवरात्रात गडावर यमाई देवीचा भव्य उत्सव साजरा केला जातो. 9 दिवस अखंड धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, भजन, देवीपूजा व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. गावकरी भक्तिभावाने गडावर जाऊन देवीची पूजा अर्चा करतात. या उत्सवात ग्रामस्थांची एकजूट व श्रद्धा प्रकर्षाने जाणवते. पेमगिरीचा शहागड हा एकाच वेळी इतिहास, अध्यात्म आणि निसर्गाचा त्रिवेणी संगम आहे. येथे स्वराज्याचे पहिले स्वप्न रुजले, राजमाता जिजाऊंचा वास्तव झाला, शहाजीराजे भोसले यांनी निजामशाहीचा कारभार हाकला आणि आजही ग्रामस्थ भक्तिभावाने पेमादेवी आणि यमाई देवीच्या पूजेसाठी गड चढतात.
हा गड केवळ दगडांचा बांधकाम नाही, तर तो श्रद्धेचा आधार, इतिहासाचा साक्षीदार आणि निसर्गाचा मुकुट आहे. पेमगिरी व शहागड हे खऱ्या अर्थाने इतिहासप्रेमी भक्त आणि पर्यटकांसाठी अविस्मरणीय ठिकाण आहे.